राहुरी नगरपालिकेसाठी 2 डिसेंबरला मतदान होतंय. त्या दृष्टीने आता जे उमेदवार आहेत ते आपल्या प्रभागात पिंजून काढण्यास त्यांनी सुरुवात केली. मतदारांच्या भेटीगाठी ते घेत आहेत. प्रभाग क्रमांक 6 मधील महिला उमेदवार आहेत मनीषा बर्डे. काय सांगाल की आपण मतदारांच्या भेटीगाठी घेत आहात, एक महिला म्हणून काय वाटतं?
एक महिला म्हणून माझं जे काम आहे की येथील सर्व समाजातील महिलांचे प्रश्न असेल, त्यांचे समस्या असतील, त्या सगळ्या सोडवायच्या. त्यांना काय अडचणी असतील ते सगळं विचारून आणि मग त्याबद्दल आम्ही चर्चा करून त्यावर नक्कीच काही.
महिलांच्या दृष्टीने असं काही विजन आहे का?
महिलांच्या दृष्टीने विजन म्हणजे आता जी आता मागे जी घटना घडलेली आहे मालेगावची, त्याबद्दल जास्त फोकस करून मी सांगते की लहान मुली सुद्धा आपल्या आता सुरक्षित नाहीये आणि लहान मुलींपासून तर मोठ्या मुलींपर्यंत किंवा पूर्ण महिला वर्ग आता सुरक्षित नाही असं वाटायला लागलंय. त्यासाठी आता ह्या पूर्ण समाजाला गरज आहे ती CCTV कॅमेऱ्याची, कारण की प्रत्येक जण तर प्रत्येक वेळी लक्ष देत नसतात. म्हणून आपल्याला त्या महिलांच्या सुरक्षेसाठी, त्यांना सबल करण्यासाठी, त्यांना एकदम फिट बनवण्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम राबवावे लागतील, याचा विचार मी नक्कीच करणार आहे.
नक्कीच. पुरुष उमेदवार आहेत राजेंद्र उंडे. काय सांगाल की आपण मतदारांच्या भेटीगाठी घेत आहेत, कुठला मुद्दा घेऊन आपण मतदारांसमोर जात आहेत?
साधारणतः आता मी प्रभाग क्रमांक 6 मधून मी स्वतः चंद्रकांत उर्फ राजेंद्र उंडे उमेदवारी करीत आहेत. आतापर्यंत साधारणतः 15 दिवसापासून आम्ही अख्खा प्रभाग पिंजून काढला आहे. बऱ्याच लोकांच्या समस्या ऐकून घेतल्या, घरोघरी जाऊन त्यांची भेटीगाठी घेऊन त्यांच्या समस्या ऐकल्या. त्याच्यात नगरपालिकेबाबत त्यांची नगरपालिकेवरच ते सध्या नाराज आहे. ज्यात जे त्यांच्या ताब्यात नगरपालिका होती त्यांच्याकडून कोणतीही कामं झालेली नाही. त्यातले मुख्य कामं म्हणजे रस्त्याचे कामं. प्रथमतः ते म्हणजे बोलताना प्रत्येकाच्या मनात की रस्ता चांगला होणे गरजेचे आहे, त्यात कॉन्क्रीटकरण होणे गरजेचे आहे. त्यात नामदार साहेबांच्या विखे पाटलांच्या माध्यमातून, अक्षयदादा कर्डिलेच्या माध्यमातून, तसेच खासदार सुजयदादाच्या माध्यमातून भरपूर रस्ते मंजूर करून ठेवले आहेत. त्यातला ह्यो प्रभाग ज्या मी प्रभागात आज उमेदवारी करीत आहेत त्यात आमचे मार्गदर्शक दादा पाटील सोनवणे यांच्या माध्यमातून एक रस्ता पूर्णपणे कॉन्क्रीटकरण झालेला आहे. आता त्या ठिकाणी मी उभा आहे. तिथं त्याची एक उदाहरण, फक्त एक झलक येते. पण अजून साधारणतः 5 ते 6 रस्ते असे मंजूर आहेत ते, आणि ते साधारणतः ही आचारसंहिता संपल्यानंतर ते काम लगेच चालू होईल.
का अडचणी आल्या गेल्या अनेक वर्षापासून शहराच्या रस्त्यांसाठी?
की आता की 5 वर्ष तर समजा पालिकेचा होती, समजा ते पालिकेत तिने आता निधी आणला नाही किंवा काय, आता मी तर नव्हतो नगरपालिकेत समजा. आणि 4 वर्ष प्रशासकीय राज्य असल्यामुळं कुणी म्हणजे ज्यांचं पहिलं सरकार होतं, म्हणजे समजा जैन सेवा मंडळाचं म्हणा, की त्यांनी नंतर त्या 4 वर्षात बहुतेक त्यांनी लक्ष दिलं नाही बुवा, म्हणजे लोकांना असं वाऱ्यावर सोडलं त्यांनी, त्यामुळे रस्त्याची कामं तशीच रखडली.
आता विरोधकांचं काय आव्हान वाटतंय का?
विरोधकांचं तर आव्हान काहीच नाही, कारण की माझ्या प्रभागामध्ये तर म्हणजे आमचे माजी नगरसेवक विरोधी पक्षनेते दादा पाटील सोनवणे बऱ्यापैकी म्हणजे मी फिरलो ना, अक्षरशः बरेचसे लोक म्हणते त्यांच्या माध्यमातून भरपूर कामं आली, पण 4 वर्षात थोडेसे प्रलंबित राहिलेत, कारण की त्याला कुणीच काही करू शकत नव्हतं. पण आता प्रशासकीय असल्यामुळे, प्रशासकीय राज्य असल्यामुळे 4 वर्षात कुणी काही करू शकत नाही. पण आता येणाऱ्या काळात 100% बीजेपीचं आमचं सत्ता येणार, आमची मॅजिक होणार, आमचे नगराध्यक्ष पण आमचाच होणार व त्या माध्यमातून 100% राहिलेले प्रलंबित म्हणजे CCTV असू द्या, शौचालय असू द्या किंवा स्ट्रीट लाईट असू द्या, महिलांची सुरक्षा असू द्या, विद्यार्थ्यांची सुरक्षा असू द्या, हे सर्व आम्ही मार्गी लावणार आहोत.
नक्कीच. माजी विरोधी पक्षनेते दादा पाटील सोनवणे आहेत. कसं बघता या निवडणुकीकडे?
आज राहुरी नगरपालिका किंवा पूर्ण महाराष्ट्रात येत्या 2 डिसेंबर रोजी नगरपालिकेच्या नगरपंचायतच्या निवडणुका लागल्यात. मतदान 2 तारखेला आहे, 2 डिसेंबरला. त्यामध्ये राहुरी शहराची पण नगरपालिकेचं मतदान 2 डिसेंबरला आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली 24 नगरसेवक आणि 1 नगराध्यक्ष असे 25 जण कमळ या चिन्हावर उभे आहोत. आम्ही सर्वांना आश्वासित केलंय, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माननीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब आणि अक्षयदादा कर्डिले आणि खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रयत्नातून राहुरी शहरासाठी जे प्रलंबित प्रश्न आहेत, जे राहिलेले प्रश्न आहेत, जे कामं राहिलेले आहेत, ते सोडवण्यासाठी 100% प्रयत्न करणार. परवा दिवशी राहुरी शहरामध्ये ज्ञानेश्वर चित्र मंदिरमध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, पालकमंत्री अहमदनगर जिल्हा यांच्या अध्यक्षतेखाली जी मीटिंग झाली, मेळावा झाला, सर्व उमेदवार आणि भारतीय जनता पार्टी आणि युतीचा मेळावा घेऊन त्यांनी सर्वांना सांगितलं का सगळ्यांनी एकमुखाने एकनिष्ठेने काम करून भारतीय जनता पार्टी आणि त्याचे मित्र पक्षांना प्रचंड मताने निवडून द्यायचं आणि आपल्या भारतीय जनता पार्टीचे सर्वच सर्व 25 उमेदवार विजय करायचे. आणि राहुरी शहरामध्ये जे राहिलेले काम आहेत रस्त्याचे, ते मी त्या कामासाठी 150 कोटी रुपये, पहिले 130 कोटी त्यांनी बंदिस्त गटरीसाठी दिले, त्यातलं 94 कोटीचं पहिलं फेजचं काम पूर्ण झालं, राहिलेलं 30-35 कोटी 40 कोटीचं काम आता चालू होणार आहे. ते संपल्या संपल्या राहुरी शहरामध्ये सर्व रस्ते काँक्रिटीकरण होणार आहे. त्यामधले माननीय आमदार कर्डिले साहेब यांच्या नेतृत्वाखाली मंजूर केलेल्या काही रस्ते आम्ही पूर्ण केलेले कॉन्क्रिटीकरण, हे जे राहिलेले रस्ते ते पण कॉन्क्रिटीकरण करणार. त्याच्यासाठी 150 कोटी रुपये माननीय पालकमंत्र्यांनी, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, नगरविकास मंत्री यांनी मान्य केलं का इलेक्शन झाल्यानंतर राहुरी शहराला 150 कोटी रुपये बंदिस्त गटारी आणि काँक्रिटीकरण रस्त्यासाठी देण्यात येणार आहे. त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो, सगळ्या मतदारांना सांगतोय का आम्हाला भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाला 100% निवडून द्या आणि राहुरी शहरातले रस्ते असो, तुमचे CCTV लावायचा ठराव केलेला आहे तो पण ते CCTV आमचं सरकार आल्यानंतर भाजपचं राहुरी नगरपालिकेत आम्ही शाळा कॉलेज जे छोटे छोटे बालवाडे आहे, इंग्लिश मिडियम आहे, तिथं आम्ही CCTV लावणार आहे. आणि जी महिलांना लहान मुलींना जो काही त्रास होतो, जे काही घटना घडतात ते बंद करण्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला पण सहकार्य करणार आहे. असं माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील आणि अक्षयदादा कर्डिले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्ष इलेक्शन लढवित आहे.
नक्कीच पालकमंत्री विखे पाटील कर्डिले तसेच सरकारच्या माध्यमातून आपण विकास साधणार आहोत असं माजी विरोधी पक्षनेते दादा पाटील सोनवणे यांनी सांगितलं आहे. कॅमेरामॅन राजेंद्र आढाव सह गोविंद पुनगे, S9 media, Rahuri.